या या या. ओ शाहिद भाई, या ना. अहो काय तुम्ही लय लवकर वेळेत आले. अरे वा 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 वा, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं आले ते.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
लोकेशन होतं आणि आम्ही वाघोलीमध्येच होतो, त्यामुळे मग
हा, छान छान छान. म्हणजे तुम्ही वेळेत आला त्याच्याबद्दल आभारी बरं का साहेब. <laughs> या या या, ही पाठीमागची बिल्डिंग आहे आपली, ही आपली टोटल हीच बिल्डिंग आहे.
वेळेमध्ये आलेलो आहे.
बघा तुम्ही, या बघा.
खूपच तीन मजल्याची बिल्डिंग आहे.
हा
प्रत्येक मजल्यावरती एक 1 BHK आहे.
हा हा, 590 590 54 बी 600 टाका तुम्ही.
अच्छा, 590चा एक 590 509 म्हणजे 1500 1600 स्क्वेअर फूट पर्यंत, 1800 स्क्वेअर फूट कंस्ट्रक्शन झालेलं आहे.
1800 1800. हो हो हो.
खूप. आणि हे वाघोली. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या बिल्डिंगची स्वतः ओनर ही संपूर्ण माहिती देणार आहेत आणि संपूर्ण बिल्डिंग आपल्याला ते दाखवणार आहेत की किती कंस्ट्रक्शन केलेलं आहे, काय केलेलं आहे. तर याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. काय म्हणता साहेब?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. आपली स्वतःची बिल्डिंग आहे. आता तरी बघा, विश्वास ठेवा स्वतःची आहे का नाही साहेब, विश्वास ठेवा, संपूर्ण बघा, डिटेल घ्या.
<laughs> तर हे व्हिडिओ संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. अहो मंडळी, शाहिद भाऊ होते आणि आम्ही दोघं आले होते. मी कॅमेऱ्याच्या पाठीमागं होतो, पण तुमच्यासाठी हा जो चॅनल आहे ना, हा Pune property views channel आहे. आणि बघायला गेलं आज डायरेक्टली जे ओनर आहे त्यांच्याकडे आपण आलेलो आहे आणि ही संपूर्ण बिल्डिंग जी आहे त्याचीच माहिती तुमच्यासाठी इथं देण्यासाठी आलेले आहे. मंडळी, विश्वास करा, भरोसा करा, कारण की अशी प्रॉपर्टी तुम्हाला एवढ्या कमी बजेटची प्रॉपर्टी तुम्हाला इथं भेटणार नाही, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे.
भेटणार नाही, बरोबर.
कारण की मालक स्वतः आपल्या बरोबर आहे. एकदा शाहिदभाईला पुन्हा सांगतो की पुन्हा हे दाखवा आणि बोरवेल सुद्धा दाखवा. आणि साहेब, हे बोरवेल जे आहे तर हे कसं आहे, काय आहे, हे जी डिटेल द्या.
आपलं बिल्डिंग आहे, आपली बिल्डिंग आहे, 750 स्क्वेअर फूट जागा आहे आपले.
हा चालेल ना, आपण दाखवू, आपण दाखवत दाखवत
हे बघा, हे आपलं बोरिंगला पाण्याची टाकी भरलेली आहे, टोटल फुल टाकी भरलेली आहे.
बिलकुल, हा
400 स्क्वेअर फूट बोर आहे. आपल्या बोरला 0.75 इंच पाणी लागलेलं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हे बघा, आपले 1 BHK मध्ये आपण चाललेला आहात.
हा 1 BHK च्या ह्याच्यामध्ये आपण चाललेले आहे.
हा, आपण 1 BHK ह्याच्यामध्ये चाललेला आहात. हे हॉल आहे, हे किचन आहे,
ओके, चालेल ना, चालेल ना.
हे किचन आहे, टॉयलेट आहे, बाथरूम आहे, टॉयलेट आहे, बाथरूम आहे, हे बेडरूम आहे.
टॉयलेट आहे, बाथरूम आहे.
सगळं चालू कंडिशन मध्ये आहे.
सर, हे किती, हा किती किती स्क्वेअर फीटचा असणार आहे?
यो यो हे 590 स्क्वेअर फूटचे 3 1 BHK आहे. 90 590 1770 स्क्वेअर फूटचे आहे total area.
590. okay okay Okay, चालेल ना.
1770 स्क्वेअर फूट एरिया आहे. आपल्या बिल्डिंगचा सामायिक सातबारा आहे, सामायिक सातबारा आहे. स्वतः माझी बिल्डिंग आहे, फर्स्ट ओनर आहे. आपल्याला काही कारणास्तव बिल्डिंग काही
मंडळी, याची संपूर्ण माहिती तुम्हाला जी भेटत आहे की हे जे स्क्वेअर फूट किती आहे, जागेचं क्षेत्र किती आहे, बांधकाम किती केलेलं आहे, काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण घेणारच आहे. तर सोबत तुम्हाला आम्ही हा जो 1 BHK दाखवत आहोत, जो हॉल, बेडरूम, किचन, संडास बाथरूम, वेस्टर्न टॉयलेट केलेला आहे आणि 590 स्क्वेअर फूटचा हा 1 BHK खाली आहे.
टोटल हे असे 3 1 BHK एकावर एक आहेत. हे समोर बघत असता की पाणी वगैरेची सर्व सोय इथं आहे. आणि ह्या एरियामध्ये फ्लॅटला कमीत कमी 7 ते 8 हजार रुपयेपर्यंत भाडं आहे 1 BHK ला, बरोबर. आणि हे पूर्ण एक गुंठ्यामध्ये तुमचं 590चा हा 1 BHK काढलेला आहे. असेच 3 1 BHK एकावर एक एकावर एक असे 3 1 BHK बनवलेले आहेत. तर मित्रांनो, बाजूनी तुम्हाला जिना दिलेला आहे, तुम्ही येऊ शकता. स्टोर रूम पण बनवलेला आहे, लाईट मीटर वगैरे, ग्रामपंचायतला नोंद, सामायिकमध्ये सातबारा आहे, डॉक्युमेंट सर्व क्लिअर टायटल आहेत, एकच मालक आहे. त्यामुळं ही प्रॉपर्टी घेण्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि अशी एकदम वाघोलीच्या गावामध्ये, म्हणजे गावाच्या हद्दीमध्ये ही अशी ही 1000 स्क्वेअर फूट मधील ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर प्रॉपर्टी, आजूबाजूलाचा व्ह्यूज आहे, पूर्ण डेव्हलपमेंट झालेला आहे, आजूबाजूला सर्व लोक राहत आहेत तिथं आणि सोबत बांधकाम पण खूप चालू आहे. तर सर, मला हे सांगा, आता हे जी प्रॉपर्टी आहे बांधकाम कधीच आहे?
बोला. 2021, 20-21चं बांधकाम.
2020 म्हणजे 4-5 वर्ष, 4 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे.
हो, 4 वर्षाचं पूर्वी बांधकाम आहे.
आणि किती कंस्ट्रक्शन आहे?
टोटल 1770 स्क्वेअर फूट आहे.
कंस्ट्रक्शन आणि
हा, आणि आपली जागा आहे 750 स्क्वेअर फूट, 750 स्क्वेअर फूट जागा आहे.
700, अच्छा, 750 स्क्वेअर फूट जागा आहे, त्याच्यावर 1750 स्क्वेअर फूट बांधकाम आहे.
50 स्क्वेअर फूट बांधकाम आहे. जिना आहे, तर वरती चौथ्या मजल्याचे जिना झालेला आहे, 4 कॉलम झालेले आहेत, वर एक शेड मारलेला आहे, तुम्ही वरी बघू शकता.
अच्छा, काही प्रॉब्लेम नाही, चला आपण
हे बघायचं असेल तर बघू शकता, हे पण उघडून बघा.
काही प्रॉब्लेम नाही. जसा आपला खाली 1 BHK आहे तसाच सेकंड फ्लोअरवर, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर असे 3 1 BHK बनवलेले आहेत.
हो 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 आहे. हो, भाडेकरू आहे.
तर मित्रांनो, इथं भाडेकरू पण आहेत ऑलरेडी, त्यांना मला वाटतं 20-25 एक हजार रुपयेपर्यंत तुम्हाला मंथली भाडं चालू आहे.
हो हो, हो हो.
तुम्ही बघू शकता. जर तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी केली तर उद्या तुम्हाला <coughs> याचे कडून 100% मंथली इन्कम सुरू होणार आहे. या मित्रांनो, वरती तुम्हाला टेरेसवर पण तुम्ही बघू शकता हे वाघोली परिसराचा व्ह्यू.
पुण्यापासून अगदी जवळ आणि वाघोली गावापासून फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे तुमच्यासाठी इंडिपेंडन्स हाऊस हे आम्ही सेलसाठी घेऊन आलेलो आहे. आणि ह्याची काय किंमत आहे, याचं काय हे करायचं आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आता आम्ही स्वतः ओनरशी बोलू आणि तुम्हाला डायरेक्ट याची माहिती संपूर्ण भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओची संपूर्ण माहिती घ्या. तर सर, हे वाघोलीपासून किती अंतर आहे?
1-1.5 किलोमीटर अंतरावरती आहे.
1.5 किलोमीटरवरती अंतरावरती आहे. आणि ह्याची जी आता प्राइस आहे, जी प्राइस आता आपल्या लोकांना सांगायची आहे, ती तुम्ही कितीपर्यंत तुम्ही सांगू शकता आणि निगोशिएबल कितीपर्यंत करू शकता?
एक आपल्याला फायनली 60 लाख रुपयाला द्यायचं आहे.
अच्छा,
60-65 लाख रुपये इथं गुंठ्याचा रेट चालला तर 30 लाख रुपये 35 लाख रुपये गुंठा आहे. पण आपल्याला हा 30-35 लाख रुपये आपल्याला 60-65 लाख रुपयापर्यंत बिल्डिंग द्यायची आहे फायनली.
गुंठ्याचा रेट चाललेला आहे 30 ते 35 लाख रुपये. बरोबर,
आणि बिल्डिंगवरती लोन कुठलाही फायनान्सचं लोन होत आहे, लोन होणार आहे.
संपूर्ण फायनान्सचे लोन होणार आहे. आणि त्यांनी बांधकाम करताना चारही साईडनी 1.5-1.5 2-2 फूट जागा सोडलेली आहे, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये तुम्हाला व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम होऊ नये.
हा हो हो हो, काही नाही.
आणि बिल्डिंग ही त्यांनी स्वतः राहण्यासाठी आणि
आणि टोटल तिन्ही स्लॅब माझ्या वाळूमधले आहेत, लाल वीट, लाल वीट आहे,
सिमेंट वाळूमध्ये बांधकाम केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर अनुभव असेल, तुम्हाला माहितीच असेल की सिमेंट वाळूमध्ये केलेलं बांधकाम हे 15-20 वर्ष जास्तच दुसऱ्या बांधकामापेक्षा जास्तच टिकतं.
जास्त जातं. हो, बघा ना तुम्ही वाळूतलं बांधकाम.
तर हे बांधकाम पण खूप चांगलं आहे आणि ह्याची प्राइस सरांनी 60 लाखापर्यंत निगोशिएबल त्यांनी सांगितलेली आहे.
हो,
तर जे कोणी आपले म्हणजे इंटरेस्टेड असतील की जे वाघोली गावामध्ये ज्यांना एक गुंठ्यामध्ये अर्ध्या गुंठ्यामध्ये बनवलेलं घर इंडिपेंडन्स हाऊस हवा असेल तर त्या लोकांनी आम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. व्हॉट्सअपवर मेसेज बी केला तरी तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भेटून जातील.
तरी चालेल चालेल,
आणि जर साहेबांचा नंबर बी हवा असेल तर तुम्हाला डायरेक्ट साहेबांचा नंबर पण भेटून जाणार आहे.
काही प्रॉब्लेम
आणि तुम्ही ज्या टायमाला व्हिजिटला येणार आहे त्या टायमाला व्हिजिटला पण तुम्हाला आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी येणार आहे. तर जे कोणी घेण्यासाठी इंटरेस्टेड असतील त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि आमच्याकडून जे व्यवहार केला जाईल तो पूर्ण कायदेशीररित्या पूर्ण केला जाईल.
क्लिअर
कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा एक्स्ट्रा चार्जेस तुमच्याकडून घेतले जाणार नाहीये.
नाही, अजिबात नाही, नाही अजिबात नाही.
जसे तुम्ही तुमच्या भरोशाच्या वकिलांना पण सगळे पेपर वगैरे दाखवू शकता. सर्व व्यवहार जो आहे तो कायदेशीररित्या आपण पूर्ण करणार आहे, त्यामुळे घाबरण्याची कुठलीही काळजी नाही आहे. आणि Pune Property Views हे तुमच्या बरोबर तर आहेच आणि राहणार आहे. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी कशी वाटली, काय वाटली, तर ह्या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही मेसेज करा आणि हे सांगा. तर साहेब, अजून काय सांगू शकता तुम्ही?
पेपर बिल्डिंगचे माझ्या टोटल क्लिअर आहेत. आपल्या ग्रामपंचायतीला नोंद आहे, 7/12 सामायिक आहे, 7/12 सामायिक आहे, 11 जणांमधला खरेदी खत आहे.
अच्छा, ग्रामपंचायत, बरोबर.
बिल्डिंग जे जो बी माणूस घेईल त्याचं पॉवर ऑफ पॅटर्न होईल, खरेदी खत बंद असल्यामुळे पॉवर ऑफ पॅटर्न हे होऊन जाते.
अच्छा,
तुमच्या नावावर बिल्डिंग, लाईट बिल, खरेदी खत सगळं जिथल्या तिथं होऊन जाते.
ग्रामपंचायतला नोंद वगैरे सर्व काही होणार.
हो नो, तुम्हाला लाईट बिल सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं करून आम्ही देऊ, त्याच्याबद्दल कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके ओके.
काही प्रॉब्लेम नाहीये. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, व्ह्यूज जो आहे तो पूर्ण वाघोली परिसराचा, केसनंद रोड ह्या परिसराचा हा व्ह्यूज आहे. पूर्ण डेव्हलपमेंट झालेला आहे आणि 60 लाख ह्या बिल्डिंगसाठी खूप थोडेच आहेत, कारण की आज उद्या भविष्यामध्ये तुम्हाला इथून दर महिना तुम्ही जर ही प्रॉपर्टी घेतली तर 30 ते 40 हजार रुपयेपर्यंत तुम्हाला मंथली रेंट या बिल्डिंग मधून भेटणार आहे. तर जे कोणी लोक 60 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करू शकतात किंवा ज्यांना राहण्यासाठी घर घ्यायचं आहे तर त्या लोकांसाठी हे वाघोली केसनंद रोडवरती एक अतिशय प्राईम लोकेशनवरती ही बिल्डिंग विकण्यासाठी आलेली आहे. तर ही संधी सोडायची नाही, कारण की स्वतः मालक आपल्या बरोबर आहेत आणि तुमचा जो व्यवहार होणार आहे तो स्वतः मालकांबरोबर होणार आहे, कुठल्याही मधल्या व्यक्तीबरोबर तुमचा व्यवहार होणार नाहीये, तसं डायरेक्ट मालकाशी तुमचा व्यवहार होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं, माहिती कशी वाटली आणि खरंच तुम्हाला खरेदी करायचं असेल तर ह्या प्रॉपर्टी व्हिजिटसाठी या, आम्हाला संपर्क करा. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय महाराष्ट्र.